परिस्थिती नव्हती, त्यांच्यासाठी कमवा आणि शिका ही योजना ज्यांनी खऱ्या अर्थानं आणली आणि प्रत्यक्षात उतरवली, अशा कर्मवीर भाऊरांना मी पुन्हा एक वंदन करतो आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवतोडे सरांना विनंती करतो की त्यांनी या अनुषंगाने एक दोन शब्द आपल्या सर्वांना सांगावेत. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचं मनोगत होईल.
भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीच्या निमित्तानं आज शिवाई प्रबोधन वाचनालय या ठिकाणी होत असलेल्या जयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे मित्र संपादक पत्रकार संजय गणेशकर, त्याचबरोबर आमचे मित्र माळीसाहेब कदम सर, या वाचनालयाचे मुख्य प्रवर्तक आद्यक्रांतीवीर राजा मल्लण्णा ब्रिगेडचे आमचे राज्य सरचिटणीस मलमे सर, संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ आणि नेहमीच सगळ्या गोष्टीत अग्रेसरपणे काम करणारा कार्यकर्ता म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो तो कृष्णा केसकर, त्याचबरोबर आदरणीय आदित्य माळी सर. आज कर्मवीर अण्णांची जयंती महाराष्ट्रातच नाही, ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी राज्य पातळीवर सुद्धा साजरी होत आहे. अण्णांचं काम तसं फार मोठं काम आहे. म्हणजे अगदी कमी शिकलेला माणूस, सहावी नापास असणारा माणूस, ज्यांनी शेकडो हजारो शाळा काढल्या आणि हजारो लाखो विद्यार्थी आपल्या संस्थेतून घडवले आणि या महाराष्ट्राला, देशाला एक नवीन पिढी दिली, अशा अनेक पिढ्या त्यांच्या हातून घडलेल्या आहेत. तर अण्णांच्या कामाबद्दल बोलायचं तर खूप मोठं काम आहे ते, कारण अण्णांचा जे बालपण आहे ते आपल्या भागात गेलेलं होतं. म्हणजे ते विट्याला काही दिवस राहिले होते, किर्लोस्करवाडीला काही दिवस राहिले होते, दहिवडीला, कराडला, अशा या भागामध्ये राहून त्यांनी शिक्षण घेतलं, कोल्हापूरला शिक्षण घेतलं आणि कारखान्यामध्ये विक्रेता म्हणून त्यांनी त्यांचा जो त्यावेळेचा जो मित्र आत्माराम ओगले, त्यांनी ओगले ग्लास कारखाना कराडला काढला होता, ओगलेवाडीला.
ओगलेवाडीत.
तसा तो पूर्वी इकडेच होता, दोन्ही एकत्र होते, किर्लोस्कर आणि ओगले. परत त्यांच्या विभागणी झाली आणि परत कराडला काढला. त्यामुळे ह्या दोन्ही ठिकाणी अण्णांनी कारखान्याचा विक्रेता म्हणून खूप चांगलं काम केलं होतं आणि त्यानिमित्तानं अण्णा इथं राहिले होते आपल्या जवळपास. आपलं भाग्य आहे की ज्या कॉलेजमध्ये आम्ही शिकलो किर्लोस्करवाडीला, रामानंदनगरला, त्या परिसरामध्ये अण्णा राहिलेले होते. तर अण्णासारखं व्यक्तिमत्व ज्यांच्यावरती छत्रपती शाहू महाराजांचा प्रभाव होता, महात्मा फुलेंचा प्रभाव होता, महर्षी विठ्ठल रामजी शिंदेंचा प्रभाव होता, अशा एका व्यक्तिमत्वानं सगळ्या अनर्थांचं मूळ अज्ञान आहे.
आणि माणसातलं अज्ञान दूर केल्याशिवाय सर्व प्रकारची विषमता नष्ट होणार नाही, हे लक्षात घेऊन कर्मवीर अण्णांनी शिक्षणाची ज्ञानगंगा सुरू केली. आपल्याला माहीत आहे, पहिल्यांदा त्यांनी दुधगावला एक विद्यार्थी आश्रम काढला होता, दुधगावला पहिल्यांदा. त्यानंतर त्यांनी काल्याला रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि परत त्याचं कार्यालय सातारला नेलं आणि सातारमध्ये त्यांनी आपल्या कार्याचा विस्तार करायला सुरुवात केली. गोरगरिबांची पोरं शाळा शिकत नव्हती, अस्पृश्यांची मुलं तर शाळेकडे जात पण नव्हती. अशा मुलांना शाळेच्या दारापर्यंत आणण्याचं काम अण्णांनी केलं. ज्या शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू बॅरिस्टर PG Patil हा एक मुलगा कौलापूरचा अतिशय हुशार असणारा गरीब परिस्थितीतला मुलगा चुनचुनीत दिसतोय म्हणून बापाला विचारलं, मी ह्याला साताराला नेऊ का म्हणून कौलापुरात. बाप पण म्हणाला घेऊन जावा. आणि अक्षरशः कौलापूर ते सातारा 90-95 किलोमीटर अंतर खांद्यावर घेऊन त्या पोराला साताराला अण्णा गेले. त्या पोराला शिकवलं की जो पुढं विद्यापीठाचा कुलगुरू झाला. अशा अनेक उदाहरणं आहेत, शेकडो उदाहरणं आहेत. अण्णांच्या वसतिगृहामध्ये शिकलेली पोरं आमदार झालेली आहेत, वेगवेगळ्या पदावर गेलेली आहेत. आणि एवढंच काय, अण्णांची शिक्षणाची जी चतुर्सूत्री होती, चार प्रकारच्या पद्धतीनं मुलांना घडवलं पाहिजे असं अण्णांचं मत होतं.
नमस्ते.
दादांचं स्वागत आहे. त्यामध्ये स्वावलंबन, स्वाभिमान, स्वाध्याय असे उपक्रम अण्णांनी मुलांना दिलेले होते. प्रत्येक मुलगा स्वावलंबी झाला पाहिजे, त्याच्यातला स्वाभिमान जागृत झाला पाहिजे, त्यानं रोजच्या रोज स्वाध्याय करायला पाहिजे आणि तो मुलगा स्वतंत्र असला पाहिजे, कुणाचाही गुलाम होता कामा नये. इतकी उदात्त विचारसरणी कर्मवीर अण्णांनी ठेवून शिक्षणाचा पाया रचला, मुलांना शाळेपर्यंत आणलं, वसतिगृहात शिकवलं. पैसे नव्हते तर स्वतःच्या पत्नीचे दागिने मोडून शिकवले. कितीतरी वेळा असे प्रसंग आले की वसतिगृहात काही गोष्टी अपुरी पडल्यामुळं आपल्या पत्नीचे दागिने मोडावं लागलं. अण्णांना सुद्धा त्या काळामध्ये एवढं सगळं काम दिसत असताना अनेक लोकांनी खूप चांगली मदत केलेली आहे. म्हणजे त्यावेळेचे सातारचे कलेक्टर मोहम्मद अली यांनी सुद्धा अण्णांना प्रचंड मोठी मदत केलेली आहे. सातारला जे मोठे जे आता ती सगळी इमारती दिसतात, डोंगर, चार भिंती, चार भिंतीचा डोंगर, चार भिंती परिसर पूर्वी म्हणायचे, तो सगळा अण्णांना कलेक्टरनं दिला. त्यावेळेचे जे राजे होते छत्रपती, त्यांनी सुद्धा अण्णांना 10 एकर जमीन दिली, धनिनीची बाग दिली आणि त्या बागेमध्ये त्यांनी पहिल्यांदा वसतिगृह सुरू केलं.
आणि मग अण्णांनी जी पहिली शाळा काढली, पहिलं वसतिगृह काढलं, त्या सगळ्या वसतिगृहांना, शाळांना जी नावं दिलीत ना, ती नावं सगळी छत्रपती शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, महात्मा फुले अशी नावं दिलेली आहेत. म्हणजे सिल्वर जुबली एक रुरल डेव्हलपमेंट स्कूल त्यांनी सातारला काढलं. म्हणजे इंग्लंडचा राजा पंचम जॉर्ज याला 25 वर्ष झाली बाबा म्हणून इथं कार्यक्रम करूया असं जेव्हा सरकारनं ठरवलं, त्यावेळेला सातारचे कलेक्टर म्हणले, अण्णा तुमचा काय या निमित्तानं सिल्वर जुबली कार्यक्रम तुम्ही घेणार का? तर अण्णांनी ही संधी साधली आणि अण्णा म्हणले, हो घेऊया की, फक्त तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. आम्हाला तुम्ही काय करा, एक जागा द्या, आम्ही शाळा सुरू करतो, सिल्वर जुबली ट्रेनिंग कॉलेज म्हणून. आणि ते सुरू केलं, परत अण्णांनी ते नाव बदललं, महात्मा फुले असं नाव दिलं त्या शाळेला. सांगायचा मुद्दा काय की अण्णांनी जिथं जिथं संधी मिळाली तिथं तिथं शाळा सुरू केल्या. प्राथमिक शाळा, व्हॉलंटरी शाळाचा एकदा आदेश काढला इंग्रज सरकारच्या काळामध्ये. म्हणजे आज ज्या आता खाजगी शिक्षण संस्था आहेत, पूर्वी व्हॉलंटरी शाळा म्हणायची, म्हणजे शाळा काढा आणि चालवा, अनुदान सरकार देऊ शकतं, देईल असं इंग्रज सरकारने त्यावेळेला जाहीर केलं होतं. म्हणजे जेव्हा प्रांतिक सरकार 1937ला आपल्या देशामध्ये आली होती, आपला देश 11 प्रांतात विभागलेला होता. त्यातला मुंबई इलाका जो प्रांत होता त्या प्रांतामध्ये बाळासाहेब खेर 1937ला सत्तेवर आले होते, काँग्रेसचं मंत्रिमंडळ आलं आणि त्यावेळेला व्हॉलंटरी शाळेचा आदेश काढला. आणि याचा फायदा घेऊन अण्णांनी खेडोपाडी व्हॉलंटरी शाळा सुरू केली. आपणच शाळा चालू करायची. आणि शाळा सुरू करताना सुद्धा त्यांनी सगळा अडचणीचा भाग, डोंगरदऱ्याचा भाग निवडला आणि अक्षरशः तिथं मुलांना काम करायचं आणि शिकवायचं, श्रमप्रतिष्ठेला अत्यंत महत्त्व देणारे कर्मवीर अण्णा होते. आणि अशा या अण्णांच्या अनेक संस्थेच्या कार्यक्रमाला संत गाडगे बाबा आलेले होते, बाबासाहेब आंबेडकर आलेले होते, महात्मा गांधी आलेले होते. आणि कितीतरी मोठी माणसं अण्णांच्या सगळं कामानं भारावून गेलेली होती. त्या काळामध्ये शाळा सुरू करणं, शाळा चालवणं, वसतिगृह सुरू करणं, मुलांची काळजी घेणं, त्यासाठी निधी गोळा करणं, कितीतरी मोठी कामं अण्णांनी केली. म्हणजे अण्णावर अशी प्रेम करणारी माणसं पण होती. KM हॉस्पिटलला एकदा अण्णा मुंबईला गेले होते, त्यावेळेला तिथला एक मोठा माणूस आला की जो इथलाच होता, नागझरीचा, सातारचा, धोंडोजी पाटील त्याचं नाव होतं, भोसले, धोंडोजी पाटलोजी भोसले नाव त्याचं. त्यानं सांगितलं अण्णाला की अण्णा, मी तुमच्या कामाला मदत करणार आहे. अण्णा म्हटले ठीक आहे. मग आत गेला आणि बॉक्सच पैशाचा घेऊन आला, असं मोठं पेटीच घेऊन आला, ह्यातलं तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे घ्या. अण्णा सुद्धा भारावला. अण्णांनी 25,000 रुपये घेतले त्यातले.
आणि कॉलेजची इमारतीचं काम सुरू केलं. परत अजूनसुद्धा त्या माणसानं परत मदत केलेली आहे. असे अनेक माणसं अण्णांना भेटली. सातारा आता कराडला जे HM college आहे, ते HM college धर्मशाळेत सुरू केलं होतं. संत गाडगे बाबांनी धर्मशाळा दिली होती, सैदापूर भागातली ती धर्मशाळा तिथं सुरू केलेलं होती. आज महाराष्ट्रात टॉपचं कॉलेज आहे ते. तर उच्च शिक्षण मोफत त्यांना मिळणार, कुणीही प्रवेश घ्या. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. डोंगर कपाऱ्या फोडून इमारती तयार केल्या, दगडी इमारतीला वापरली, सुंदर इमारती उभ्या राहिल्या आणि शाळा पण विद्यार्थी शिकले. कष्टाची सवय त्यांना बालपणापासून लावण्याचं काम अण्णांनी केलं. आणि अण्णांनी पुन्हा पुन्हा जाहीर करून टाकलं की माझ्या संस्थेचं काम माझ्याच वसतिगृहा.